आपला व्यवसाय कुठलाही असो, त्याला योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी aamhi newaskar news सोबत आपली जाहिरात करा. आपल्या व्यवसायाबद्दल अधिक लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आम्ही देत आहोत तुम्हाला एक उत्तम पर्याय. आजच संपर्क करा आणि आपल्या व्यवसायाला एक नवीन उंचीवर नेऊन ठेवा. aamhi newaskar news, नेवासकरांच्या हक्काचं व्यासपीठ.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि bajrang dal यांच्या संयुक्त विद्यमाने नेवासा शहरात तब्बल अंदाजे तेरा लाख किमतीचे तीस ते पस्तीस गोवंश जनावरांची अनधिकृत कत्तलखान्यातून सुटका करण्यात आली आहे. या प्रकरणी सविस्तर माहिती अशी की, दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बजरंग दलाचे प्रांत ऋषिकेश भागवत यांना त्यांच्या संघटनेतील कार्यकर्त्यांकडून नेवासा येथे अनधिकृत कत्तलखान्यात असंख्य गोवंश जनावरे कतलीसाठी आणण्यात आले असल्याची माहिती मिळाली. भागवत यांनी तत्काळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला सदर प्रकरणाविषयी माहिती दिली आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक घेऊन नेवासा येथे ते दाखल झाले. नेवासा शहरातील नाईकवाडी गल्ली येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मिळालेल्या माहितीनुसार धाड टाकली आणि तीस ते पस्तीस गोवंश जनावरांची सुखरूप सुटका केली. सुटका झालेल्या गोवंश जनावरांना गोधेगाव येथील गोशाळेत पाठवण्यात आले आहे. सदर कारवाईनंतर बजरंग दलाचे प्रांत ऋषिकेश भागवत यांनी नेवासा शहरातील स्थानिक पोलिसांच्या कार्यक्षमतेवर शंका उपस्थित केली आहे. माध्यमांशी बोलताना भागवत म्हणाले की, बजरंग दलाचे कार्यकर्ते आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक बाहेर गावाहून येऊन जर अशा प्रकारे कारवाई करू शकतात, तर नेवासा येथील स्थानिक पोलीस अशी कारवाई का करत नाहीत? त्यांना चालू असलेल्या अनधिकृत कत्तलखान्याची माहिती नाही का? अशा अनेक शंका भागवत यांनी व्यक्त केल्या आहेत.
अ, नेवासा येथे आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस नव्या वर्षाच्या दुसऱ्याच दिवशी एक अ, मोठी कारवाई करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये अ, गोवंशाचे जे काही अ, जनावर असतील त्यांची आज तीस ते पस्तीस जनावरांची सुटका या ठिकाणी LCB व bajrang dal यांच्या संयुक्त विद्यमानाने इथे कारवाई करून त्यांची सुटका करण्यात आलेली आहे. आपल्या सोबत आहेत अ, अ, बजरंग दलचे दक्षिण महाराष्ट्राचे प्रा- प्रांत व गो- गोरक्षक भागवत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत ही कारवाई त्यांनी कशी केली व काय.
जय श्रीराम. मी ऋषिकेश भागवत, bajrang dal पश्चिम महाराष्ट्र प्रांत गोरक्षा प्रमुख. या नेवासा शहर संत ज्ञानेश्वरांच्या पुण्यभूमीत, ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी बसून ज्ञानेश्वरी लिहिली, अशा पुण्यभूमीत ही पाचवी कत्तलखान्यावर कारवाई आहे. आतापर्यंत LCB मार्फत आम्ही या नेवासा शहरात अवैध कत्तलखान्यावर पाच वेळेस LCB कडून कारवाई केली आहे.
आतापर्यंत हजारो गोवंश या ठिकाणी रोज कत्तल केली जाते, तरी स्थानिक पोलिसांचा या कसायांवर कुठलाही धाक दिसत नाही. या संदर्भात मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आणि आयोगाकडे तक्रार करणार आहे. आज आम्हाला सकाळी ग्रामस्थांकडून माहिती मिळाली होती की या ठिकाणी मोठी कत्तल रोज सुरू आहे. आम्ही LCB मार्फत या ठिकाणी bajrang dal पोहोचले व ती कारवाई यशस्वी केली. यानंतर जरी या कसायांवरती कायदेशीर मोठ्या कारवाई करण्यात आले नाही तर bajrang dal व वारकरी संप्रदाय मोठे पाऊल उचलेल आणि त्याच्यात कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न होऊ शकतो. याची प्रशासनाने खबरदारी घ्यावी.
जसं की तुम्ही आता बोलताना म्हणालात की तुम्ही या पूर्वी देखील तुम्ही तीन चार कारवाई इथे नेवासा या ठिकाणी केलेल्या आहेत, पण आता तुम्ही जसं की आरोप करतात की नेवासा जे जे स्थानिक पोलीस आहेत या याकडे ते दुर्लक्ष करतायत, याच्याबद्दल तुम्ही असं का बरं आरोप केला आणि तुम्ही याच्याबद्दल काय म्हणू इच्छिता?
हो, या ठिकाणी या ठिकाणी रोज हजारो गोवंशांची कत्तल होत आहे. हे आम्हाला ग्रामस्थांकडून रोज वेळोवेळी कळत आहेत. आमच्याकडे वारकरी संप्रदायांच्या तक्रारी येत आहेत. आम श्रावण महिन्यामध्ये आमच्या महिला बहिणी त्या महादेवाला पाणी घालण्यासाठी ज्या प्रवरा नदीचं पाणी घेतात त्या प्रवरा नदीत सगळे गोवंशांचं रक्त जात आहे. त्या आम्हाला त्या महिलांकडून देखील आमच्या संघटनेला तक्रार आलेली आहे. आम्ही वेळोवेळी पोलीस स्टेशनला सांगून वेळोवेळी माहिती देऊन त्या ठिकाणी पोलीस जातात, परंतु कुठलीही कार कायदेशीर कारवाई होत नाही. त्यामुळे त्या कसायांना प्रशासनाचा कुठलाही जरब बसलेला नाही. हे सगळं प्रशासनाला माहित आहे, तरी देखील त्यांच्यावर कुठलेही कठोर पाऊल हे स्थानिक प्रशासन उचलत नाही. स्थानिक प्रशासनाने या कसायांवर कठोर कारवाई केली नाही तर येत्या काळामध्ये bajrang dal आणि वारकरी संप्रदाय मोठे आंदोलन छेडतील आणि कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न तयार होऊ शकतो. जर हे कत्तलखाने उद्ध्वस्त प्रशासनाने कत्तलखाने उद्ध्वस्त केले नाही तर बजरंग दलचे लाखो गोरक्षक आणि लाखो संप्रदाय नेवासा शहरात उतरून सगळे कत्तलखाने पाडण्याची भूमिका बजावतील. जय श्रीराम.
अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आताच आम्ही नेवासकर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.